आलापल्ली ते सिरोंचा या राष्ट्रीय महामार्गावर अहेरी आगारातील एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार समोर. आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी आलापल्ली ते सिरोंचा राष्ट्रीय महामार्गावर गोलाकर्जी या गावाजवळ बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू साठ सत्तर अहेरी आगाराच्या एसटी महामंडळाच्या बसचे मागचे टायर फुटल्याने मोठा अपघात टळला. पण टायर फुटण्याचा फटका प्रवाशांना व सोबत असलेल्या चिमुकल्यांना सहन करावा लागला. उन्हाळ्याची सुरुवात झाली असल्याने दीड तास प्रवाशांना उन्हाचा त्रास सहन करावा लागला आहे. या बसमध्ये स्टेपनी, जॅक, टूलची कसली पण सुविधा नसल्याने एसटी महामंडळाच्या वाहन चालकांना पण याचा त्रास सहन करावा लागला आहे. आलापल्ली ते सिरोंचा हे अंतर शंभर किलोमीटर असल्यामुळे वाहनामध्ये कसल्या पण प्रकारचे बिघाड आल्यास प्रवाशांना व वाहन चालकांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो. डेपोतून बस निघताना बसमध्ये आवश्यक असलेले स्टेपनी टूल्स जी साहित्य सोबत ठेवावे असे प्रवाशांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी महेश मडावी, दैनिक national circle news, Gadchiroli.